Shivanya's corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivanya's corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे iyatta_dusari Marathi पाठ्यपुस्तक पान नंबर सव्वीस आणि सत्तावीस वरील धडा चिंटू रुसला चिंटू हसला. काय नाव आहे धड्याचं? चिंटू रुसला चिंटू हसला. या धड्यामध्ये तुमच्यासारखाच एक मुलगा आहे आणि या धड्यातून आपण बोध घेणार आहोत. तर काय आहे हा तो समजून घेऊया. चला तर मग, चिंटू रुसला चिंटू हसला. चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईनं आंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची. पहा, चिंटू नावाचा एक मुलगा होता. तो काय करायचा? सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठायचे, पण छे, चिंटू काही सकाळी लवकर उठत नसायचा. आणि शाळेची घंटा वाजली की मग घाईघाईने तो आवरायला घ्यायचा, मग घाईघाईने आंघोळ करायचा, गणवेश तसाच घालून धावत पळत शाळेत जायचा. मग त्याने काय व्हायचं? त्याचे सर्व विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून बाकीचे मुले त्याच्यावर हसायची आणि त्याला चिडवायची सुद्धा. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. इतकं घाणेरडं शाळेत आल्यावर कसा आनंद वाटेल अभ्यास करताना? मग अनेकदा मुले चिंटू चिंटूसोबत खेळतही नसायचे, त्याच्यासोबत कोणी खेळत पण नसायचं. त्याला आपला राग यायचा, तो नाराज राहायचा, तो स्वतःवरच रुसायचा. काय करावे याचा एकटाच विचार करत बसायचा. मग काय झालं, त्याच्याबरोबर कोणी खेळत नसायचे म्हणून त्याला कोणी मित्र नसायचे, त्याला अभ्यासात आनंद वाटत नव्हता. मग त्याला स्वतःचाच राग यायचा आणि तो नाराज राहायचा आणि तो काय करावे याचा एकटाच विचार करत बसायचा. एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्याची ऋतुजाताई जवळ आली. कोण जवळ आलं त्याच्या? तर त्याची ताई ऋतुजाताई होती. एक दिवस चिंटू एकटाच बसलेला होता आणि ते पाहून ऋतुजाताई त्याच्या जवळ आली आणि चिंटूला म्हणाली, चिंटू काय झाले रे?
चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते. अरे एवढंच ना, हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते, करशील ना तू? मग ऋतुजा ताईने तिला विचारलं त्याला, काय झालं रे चिंटू, तू असा नाराज का बसला एकटा? मग तेव्हा चिंटूने त्याला तिला सर्व सांगितले की बघ ना गं, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, माझ्याशी कोणी मैत्री करत नाही, मग मला खूप वाईट वाटते. मग ऋतुजा ताई त्याला काय करायचं सा करायला सांगते ते पाहूया. चिंटू म्हणाला, हो ऐकेन ना मी सगळे, सांग ना. ऋतुजा म्हणाली, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचास जाऊन यायचे, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, अंघोळ करायची. काय सांगितलं ऋतुजा ताईने त्याला की रोज दररोज तू सकाळी लवकर उठायचं, शौचास जायचं, तिथून आल्यावर हातपाय धु धुवायचे स्वच्छ, नंतर दात घासायचे, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळेच तुझे मित्र होतील. पहा, ऋतुजा ताईने किती छान सांगितलं त्याला की तू दररोज सकाळी उठायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, शौचात जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचं आणि दररोज अभ्यास करायचा. मग हे सगळं तू दररोज केलं की तुझे पण खूप मित्र होतील. मग चिंटूला हे पटले. दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगताच चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजाताईने सांगितलेले सगळे केले. अभ्यासाला बसला. आईबाबांनाही आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशीत होता. चिंटू नाचतच शाळेत गेला. चिंटूभोवती मुले गोळा झाली. स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांनीही चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला. काय झालं मग त्याने त्याने पहा इथं कसा घाणेरडा दिसतोय, केस विस्कटलेले, कपडे विचुरगळलेले, सर्व चिपाडे डोळ्याला, त्यामुळे त्याच्याशी कुणीही मैत्री करत नव्हते. पण इथं पहा, त्याने सकाळी लवकर उठून अंघोळ सगळं सर्व काम आवरले त्याने आणि छान स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घातले. त्यामुळे चिंटू इथं कसा खूप आनंदी दिसत आहे.
आणि मग तो आनंदी दिसत आहे म्हणून मग त्याचे आता सर्व मित्र झाले आहेत. आई बाबाही त्याच्यावर खुश आहेत आणि शिक्षकांनीही चिंटूचे कौतुक केले आहे. समजला का मग चिंटू कसा पहिल्यांदा घाण राहायचा आणि नंतर त्याची चूक त्याला लक्षात आल्यानंतर तो स्वच्छ राहायला लागला आणि त्यामुळे त्याचे खूप सारे मित्र झाले. ठीक आहे, समजला का धडा? छान आहे का? मग यातून आपण आपल्याला काय शिकायला भेटलं की आपणही स्वच्छ राहायला पाहिजे, दररोजचा अभ्यास केला पाहिजे, दररोज छान कपडे घातले पाहिजेत, स्वच्छ धुतलेले, आंघोळ केली पाहिजे, हो की नाही? आईबाबांचं ऐकलं पाहिजे, शिक्षकांनी काय सांगितलं ते पण ऐकलं पाहिजे. तर मग आता या पाठात आपण पुढे वर्गकार्य पाहणार आहोत. तर वर्गकार्य काय आहे? पाठ मोठ्याने वाच. हा पाठ तुम्ही वाचायचा आहे. आता दुसरं काय आहे? कारण सांग. चिंटूला मित्र नव्हते. कारण कारण चिंटू हा अस्वच्छ राहायचा, त्यामुळे त्याला कुणीही मित्र नसायचे. चिंटूला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. कारण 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 तो अस्वच्छ राहायचा आणि त्यामुळे त्याला सर्व मुलं हसायचे, त्याला चिडवायचे, म्हणून त्याला अभ्यास करताना पण आनंद वाटायचा नाही. पुढे ऋतुजाताई जवळ आली. कारण कारण चिंटूला एकटाच बसलेला पाहून तो काहीतरी विचार करत बसला होता. ते ऋतुजाताईने पाहिलं, त्यामुळे ऋतुजाताई जवळ आली. पुढे चिंटू हसू लागला, कारण तो स्वच्छ आणि सुंदर दिसत होता. पुढे काय होईल ते सांगा. तुला मित्र नसतील तर, ते तुम्ही सांगायचं. तुम्हाला मित्र नसतील तर काय होईल? स्वच्छ राहिले नाही तर काय होईल? मग आपले पण चिंटूसारखं होईल. स्वच्छ नाही राहिले तर आपले पण कोणी मित्र राहणार नाहीत, आपला अभ्यासात लक्ष लागणार नाही. पुढे उशिरा झोपलो, उशिरा उठलो तर तर काय होईल? उशिरा उठलो, उशिरा झोपलो तर आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होईल. त्यानंतर पुढे कशासाठी काय काय वापराल ते लिहा. दात घासण्यासाठी आपण काय वापरतो? ब्रश. अंग पुसण्यासाठी टॉवेल, कपडे धुण्यासाठी साबण, अंगण झाडण्यासाठी झाडू आणि केस धुण्यासाठी शॅम्पू. ठीक आहे, समजलं मग? त्यानंतर इथे काय सांगितले त्यांनी? तू सकाळी उठल्यापासून शाळेत जाईपर्यंत काय काय करतोस, करतेस ते क्रमाने लिही. त्यांनी काय सांगितलं? आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय काय करतो ते क्रमाने लिहायचे आहे. ठीक आहे, समजला धडा? चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबत आहोत. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा, आनंदी राहा, हसत राहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.